चार। राज्यात आज आपल्या विधिमंडळात देशाचे सरन्यायाधीश आले होते आणि सर्व शिष्टाचाराला धरून ज्यावेळेस मला बोलण्याची संधी मिळाली त्यावेळेस मी अप्रत्यक्षरित्या दोन सभागृह असून इथे एकच विरोधी पक्ष नेता आहे ही भूमिका मांडली त्याच्या आधी सकाळी सुद्धा महाविकास आघाडीनं या संदर्भात सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर सुद्धा कारण एकीकडे हे सत्ताधारी लोक राज्यघटना संविधान लोकशाही मग काळा दिवस आणीबाणी म्हणून मोठ्या बोंबा मारतात बोंबा ठोकतात प्रत्यक्षात लोकशाही कशी तुडवली जावी याचा सातत्यानं प्रयत्न त्यांच्याकडून होत आलेला आहे होतोय आणि ते करत आहे आणि म्हणून या सगळ्या बाबीच्या माध्यमातून आम्ही एक लोकशाहीची बूज राखली जावी अशा प्रकारची भूमिका घेतली काल उच्चस्तरीय चौकशी केली होती शिक्षकांच्या संदर्भातली परंतु उद्या समजा उत्तर दिलेलं आहे का त्यांच्यावरती इन्क्वायरी लावली नाहीये मला असं वाटतं सभागृहामध्ये टेंडर रद्द झालं ही भूमिका सरकारने महसूल मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी मांडलेली आहे आणि त्यावर टेंडर रद्द झालं टेंडरवर इन्क्वायरी काय करणार तो आमची भूमिका अशी होती की जी संस्था आली हिच नोंदणीच नाही आणि ही नावावर आहे संजय शिरसाट जे मंत्री राज्याचे त्यांच्या मुलाच्या नावावर साध तुम्हाला महापालिकेचं एखादं नालीतलं कचरा काढायचा याचं दहा हजार रुपयाचं टेंडर असलं तरी तीन वर्षाचं आय टी आर असलं पाहिजे असा दंडक आहे पण तो ही संस्थाच नोंदणीकृत नाही हिचा अर्ज मागच्या वर्षी आलेला आहे आणि मग अशा संस्थेला तुम्ही पात्र कसं केलं हा एक प्रश्न आहे मग जे संजय शिरसाडांचे सुपुत्र आहे ते पासष्ट कोटीचं टेंडर टाकतात जे पासष्ट कोटी सहा महिन्यापूर्वी निवडणुका झाल्या ज्यावेळेस विधानसभेच्या त्यावेळेस संजय शिरसाट यांच्या शपथपत्रामध्ये त्यांच्या मुलाचा उत्पन्न शून्य दाखवलेला आहे आणि मग ज्याचं उत्पन्न शून्य आहे ती व्यक्ती पासष्ट कोटी रुपये कशी भरणार तिनं भले वीस लाख रुपये का होत ना डिपॉझिटचे कसे भरले हा प्रश्न आम्ही उपस्थित केलेला आहे अनेक बाबी आहेत त्याच्यामधल्या अटी शर्ती असतील तीन वर्षाचा इन्कम टॅक्स असेल सॉलोन्सी असेल टर्नओव्हर असेल हे सगळे नियम गुंडाळले आणि का गुंडाळले तर ती संस्था ती एजन्सी संजय शिरसाट यांच्या मुलाची म्हणून आणि म्हणून ही उच्चस्तरीय समिती उच्चस्तरीय समिती मला असं वाटतं राज्यस्तरावरचा सेक्रेटरी याचा प्रमुख असतो आणि कोणती समिती फक्त एका अँगलने विचार करत नाही या अँगलसाठी समावेश असणारे सगळ्या बाजूचे विचार करत असतात मुख्यमंत्र्याच्या निर्णयाचं मी स्वागत करतो आणि ही उच्चस्तरीय समिती लवकरात लवकर कार्यरत हो लवकरात लवकर तिनं चौकशी करा अशा प्रकारचं निश्चित भूमिका ठेव नाशिक जिल्हा परिषदेचा एक प्रश्न आहे नाशिक जिल्हा परिषदेमध्ये ज्या दे काम करणाऱ्या महिला कर्मचारी आहेत त्याच तिथले जे विभागीय अधिकारी आहेत त्यांच्याकडून जे महिला कर्मचाऱ्यांचा छर जातो दे जवळपास वीस महिला कर्मचाऱ्यांनी त्यांची जी समिती तक्रार दिली खरं तर महिला नाशिक जिल्हा परिषदेत का या महाराष्ट्रात सुरक्षित कुठे हा माझा प्रश्न आहे या महाराष्ट्रात महिलांना सुरक्षित वाटावं वा असं वातावरण सध्याच्या घडीला मुळीच नाहीये आणि म्हणून नाशिकच्या ज्या महिला यांचं संरक्षणासाठी काय पावलं उचलता येईल ते आम्ही उचलू संबंधित जे कोणी त्यांचे वरिष्ठ पदाधिकारी अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई करायला सरकारला आम्ही निश्चित आव्हान करू सूचित करू आणि ते काम करून घेऊ ज्या प्रकारचा चिकायला होत्या सकाळपासून कसं बघता याकडे हे बा मीरा भाईंदरचा मोर्चा ही काय आता तुम्ही आणीबाणी विषयी बोलता परवाच्या मोर्चाला तुम्ही परवानगी दिली दिली पाहिजे गुजराती बांधवांच्या मोर्चाला काही हरकत नाही माझ्या माहितीवरून तो मोर्चा आता अनधिकृत परवानगी न घेता निघालेला आहे आणि मग त्या मोर्चाच्या नंतर ज्या ज्या घटना घडल्या म्हणून त्या भागातील सगळ्या सामाजिक संघटना विशेषतः राजकीय नव्हता तो फक्त महाराष्ट्र एकीकरण का मराठी एकीकरण समिती तिथली आहे त्यांनी आयोजित केला होता त्याला पोलीस आयुक्तांना परवानगी दिलेली नव्हती पोलीस आयुक्तांना काल दिवसभर अनेक मराठीसाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना संस्थांना पावबंद करण्याच्या नोटिसा दिल्या ही हुकुमशाही आहे सरकारची पण तो पांडे नावाचा पोलीस कमिशनर आहे त्यांनी अशा नोटीस दिलेल्या आहे ह्या नोटीसा चुकीच्या आहे मोर्चा काढायला परवानगी द्यायला पाहिजे होती आणि शेवटी ज्या तुम्ही एखादा चेंडू जेवढा दाबाल तेवढा तो उत्स्फूर्त वरती येत तस असतो तसं त्या मेरा भायंदरमधील मराठी बांधवांनी आपली एकी दाखवली सरनाईकांवर ला। काय काय फेकलं तिथं जरा तुम्ही जाऊन माहिती घ्या सरनाईकांचं स्वागत तिथं कशाने झालं कोणत्या वस्तू झालं आणि त्यांना तिथं थांबता आलं का माहिती घ्या मी मला असं वाटतं असं सगळ्या कॅमेरा समोर असं बोलणं चुकीचं होईल परंतु त्यांचं स्वागत अतिशय यथा योग्य पद्धतीनं मोर्चेकांनी केलं एवढं मला माहिती आहे मला असं वाटतं आपण लोकशाही राज्यात राहतो जसं त्यांना व्यापाऱ्यांना मोर्चा काढायचा अधिकार आहे तसा सामान्य माणसाला सुद्धा मोर्चा काढायचा अधिकार आहे परंतु आम्हाला असं कळालं की हे सगळे व्यापारी सत्ताधारी पक्षाचे समर्थक असताना आणि मराठी बांधव सगळे विरोधी पक्षाचे समर्थक आहे असं म्हटलं जातं पण आम्ही त्याच्यात भेद मानत नाही सगळे मराठी एक मानतो आणि जाणीवपूर्वक हा मोर्चा होऊ नये असा प्रयत्न पोलीस प्रशासनाने केला परंतु मराठी बांधव अशा प्रशासनाला पुरून उरणारे असतात ते मीरा बाईंदरला सुद्धा पुरून उरलेले